माझ्या गोष्टीचे नाव नशिबाचा शोध. हां, दोघं भाऊ होते आणि ते एक मोठा काय म्हणतात त्याला,
पुढारी होता.
हा पुढारी होता आणि लहान हा शेतीचं काम करीत होता. त्याला त्याची भाऊजाई रोज मिरची आणि कोरके द्यायची आणि एक चरीभर पाणी द्यायची. तो जायचा शेतात काम करायला. असं करता करता एक दिवस ती चरी आणि ते तसेच राहिलं वावरात आणि तो घरी आला. ती भाऊजाई म्हणे, जा चरी घेऊन या तर तुम्हाला भाकर देईन, नाही तर देणार नाही. घे यायला वावरात. वावरात गेला तर ते चरी ना ती झाडांना पाणी घालीत होती. तर तो म्हणतो, हे कसं काय आपोआप चरी पाणी घालती? म्हणे हे का, म्हणे तुझ्या भावाचं नशीब आहे म्हणे, ते आपोआप काम करतंय म्हणे. आणि म्हणे माझंच नशीब कुठं गेलं? म्हणे तुझं नशीब पडलंय सात समुद्राच्या पल्याड पालथं, जाय म्हणे तिथं मग कर नीट. असं म्हणल्यावर तो घरी आला, जेवला खावला आणि दुसऱ्या दिवशी निघाला त्या नशिबाला नीट करायला. जाता जाता एक ठिकाणी बसला तर तिथं विहीर होती ना, त्या विहिरीवर बसला आणि पाणी प्यायसाठी. तर ती पाणी पाहूनच त्याला कसं तरी झालं. पण त्या विहिरीला वाचा फुटली. म्हणे, अरे बाबा, माझ्या वी आतमध्ये सात कडाया धन आहे म्हणे, तू काढून ने. म्हणे नाही, आता मला माझं नशीब नीट करून येतो आणि मग करतो म्हणे. गेला पुढं. पुढं गेला तर एक घोडा होता, तो तीनच पाया उभा राहायचा, चौथा पायी टेकतच नव्हता. तर तो घोडा म्हणे, माझ्या ह्या पायाखाली ना हिरे मोती धन आहे म्हणे, जो कोणी काढा म्हणे, म्हणजे म्हणजे मा पायी टेकन. तो म्हणे नाही नाही, अगोदर माझ्या नशिबाला नीट करून येतो आणि मग मी तुला करतो ना, काढतो ते पायाखाललं धन. मग गेला पुढं. तर त्या राजाच्या एक मुलगी होती ना, त्याच्या गुरुनं सांगितलं म्हणे, जो कोणी वाटाचा वाटसरू येईन ना त्याला ही मुलगी देऊन टाका म्हणे. बरं म्हणे. त्याला पाहिलं, आला राजा म्हणे, तुम्ही आमच्या मुलीशी लग्न करा. नाही नाही म्हणे, थांबा म्हणे, मी माझं नशीब येतो नीट करून मग तुमच्या मुलीशी लग्न करतो. गेला समुद्राच्या पलीकडे, त्याचं नशीब ते नीट केलं. आला, मग राजाने ते लग्न लावून दिलं त्याचं आणि खूप धन संपत्ती, हत्ती घोडे दिले आणि सैन्य दिलं. मग आला वाजत गाजत. मग त्या घोडे खाल्ले, घोड्याच्या पायाखाललं धन घेतलं. उजून पुढं आला, बारवातलं धन घेतलं आणि गावावर आला. आपल्या गावावर आल्यावर राणीला घेऊन सगळ्या गावाला आनंद झाला. आणि मग त्यांना मोठं जेवण घातलं. जेवण घातलं, सगळ्यांना भारी जेवण दिलं. ती भावजई होती ना, तिला पहिली लसणाची चटणी कोरके दिले. मग तिला आठवलं का हा आपलाच धीर आहे. त्यांची गरिबी झाली होती ना, मग ती त्याच्यामुळं मग तिला आठवलं. मग ती लागली त्याच्या स्तुती करायला. मग त्यानं घेतलं समजून आणि घेतलं एकत्र त्यांना. माझी गोष्ट सरून तुमचं पोट भरून.